Hello lazy morning. तर मुलांची शाळा सुरू झाली आहे आणि क्रिसमसच्या वेकेशननंतर आणि मुलं आणि इथे नाशिकला थंडी खूप आहे, त्याच्यामुळे सकाळी सकाळी थोडी एक्सरसाइज करायला लावतो. आणि एक्सरसाइज सोडून हे खेळायचंच यांना. ते स्विंगवरती इतकं थंडी वाजत होती, तशी चालताना इतकी थंडी वाजत होती, तर ते स्विंगवरती बसल्यानंतर किती वाजत असेल, तरी पण त्यांना ते खेळायचंच असतं आणि त्यांना कोणी थांबवू शकत नाही आणि त्यांच्या एनर्जीशीही कोणी मॅच करू शकत नाही.
नको पडणार.
आणि तुम्ही बघू शकता किती धुकं पडलंय, असं जरा अंधुक अंधुक दिसतंय. आता तरी बरं आहे, ह्याच्या पहिले तर अजून जास्त धुकं होतं. आणि आपण नॉर्मली असं घराच्या बाहेर थंड वाटते म्हणून पडू शकत नाही, तर हे लोक बसनी त्र्यंबकेश्वर रोडला जातात. तर म्हणजे घरापासनं फार लांब आहे शाळा, तर किती थंडी वाजत असेल, त्याच्यामुळे त्यांना आम्ही फुल पॅक करून पाठवतो शाळेमध्ये.
I am
मुलं गेली आहेत आणि टिफिनही रेडी झालेत.
गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग म्हणजे 11 वाजलेत आणि सकाळपासून खूप गडबड होती. आज मुलं शाळेत गेली आहेत. रुद्र खूप रडत होता, म्हणजे मला तुझी आठवण येईल, मग असं होईल, मग तसं होईल, कारण की आता खूप दिवसांचा गॅप पडलेला आहे. 10 दिवस सुट्ट्या होत्या त्यांना क्रिसमसच्या. आणि दरवर्षी आम्ही बाहेर असतो, कारण की डिसेंबर हा आमचा ट्रिप असते, कारण की माझा बर्थडेही असतो आणि क्रिसमसची हॉलिडे असते, त्याच्यामुळे ते आम्ही कॉम्बो करून मस्तपैकी ट्रिपला जातो. पण यावर्षी ध्रुव लहान आहे आणि ते पॉसिबल नव्हतं, त्याच्यामुळे यावर्षी आम्ही घरी होतो. मग तो थोडासा वैतागलाही होता की नाही मला नाही जायचं शाळेमध्ये. म्हटलं जा, हळूहळू होऊन जातं, रुटीनला येतो, पण थोडं गॅप पडला का मग थोडा त्रास देतो. तर अशा प्रकारे झालेली आहे आता सुरुवात. आता सकाळचा डबे झालेले आहेत, आता परत वरण भात केला आहे आणि शेपूची भाजी करते. आणि भांडेवाले ते आलेले आहेत आणि ते आता भांडे आणून देतील, ते भांडे लावूयात आणि पुढचं रुटीन करूया.
भांडे लावून झाले, जेवण झालंय, ध्रुवला मसाज करून आंघोळ झालेली आहे, त्याचे कपडे धुवून झालेले आहेत आणि सगळं आवरून मी आता हेअर कोंब करते. म्हणजे मला आत्तापर्यंत वेळच नव्हता मिळाला हेअर कोंब करायला सुद्धा. आणि आता बाहेर वाळत टाकलेले कपडे पहिले आणून त्याच्या घड्या घालायचे ध्रुवचे. ध्रुवचे कपडे मी वरतीच धुते, त्याच्यामुळे वरती सुकत घालून ते वरती लगेच घडी करून मी ठेवून देते. आणि आता घड्या करून थोडासा आराम करेल, कारण की 2 तर वाजलेलेच आहेत ऑलरेडी आणि 3 वाजता मला खाली जावं लागतं, कारण की 3:10 3:15पर्यंत मुलांची बस येते.
आणि म्हणजे 1 तास पडायला मिळतो, ते पण 1 तास पण पूर्ण नाही म्हणता येणार, कारण की ध्रुव उठत राहतो मध्ये मध्ये, त्याच्यामुळे त्याचा झोका चालूच ठेवावा लागतो. म्हणजे थोडंसं रेस्ट, थोडं सकाळीपासून उठलेलं असतं, पूर्ण बॅक पेन होत असते आत्तापर्यंत. म्हणजे या वेळेपर्यंत असं होतं की कधी एकदा सगळं काम आटपतंय आणि आपण थोडंसं पडते. मी खाली गेले आणि यांच्या बसचा टाईम झाला, तेवढ्यात ध्रुव रडायला लागला. मी परत वरती आली आणि आईंनी मग मुलांना घेतलं. ते पण त्यांचे पण बसमधनं उतरताना इतके भांडणं होतात, मी पहिले उतरणार का तू पहिले उतरणार. त्याच्यावरनं सुद्धा दररोज आमच्या घरी भांडणं असतात की मी पहिले घरात जाणार की तू पहिले घरात जाणार. अशाच प्रकारे संध्याकाळ झालेली आहे. कामावर गेलेले सगळे परत आलेले आहेत आणि आता संध्याकाळच्या जेवणाची तयारी करायची आहे. तर संध्याकाळचं जेवण म्हणजे 2 प्रकार होणार आहेत आज. पिठलं पोळी आहे आणि कैन्याची भाकरी आणि चटणी, लाल चटणी, असा मेनू ठरला आहे. तर आता पहिले दूध वगैरे तापवून घेते आणि मग जेवणाला सुरुवात करते. कशी दिसते मी?
अरे असं
मुलांची चालू आहे मस्ती.
नको लागेल. रुद्र रुद्र
Hi guys.
बोचऱ्याचे दात, दात, बोचऱ्याचे दात, दात, दात. ई कर, ई कर, ई कर, कर ई लवकर, ई कर, कर, ई कर, ई कर, ई कर, ई. अरे हस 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 ना, अरे हस. तो का दात बाहेर. चोकोस खायचा टाइम नाहीये, पण तुम्हाला दिलंय कारण तुम्ही जेवले नाहीये दुपारी, कळलं? उद्या नाही मिळणार.
संध्याकाळी आई गेलेल्या मार्केटमध्ये, त्यांनी येताना थोड्याशा भाज्या घेऊन आल्या आहेत. मार्केटमध्ये म्हणजे ग्राउंडमध्ये गेल्या होत्या चालायला. येता येता त्यांनी आणि ध्रुवचा केकही आलेला आहे. नेमका आईंनी आणि दीदींनीही केक आणला आणि त्याच्या पप्पांनी पण ऑर्डर केला होता, तर 2 केक झाले होते, कारण की ध्रुव आज 4 महिन्याचा झाला आहे. आणि आता हे पिठलं करून घेते, हे सलाडचं काढून ठेवलं आहे आणि रुद्राचं नाटक.
असं काय करतो? असा अभ्यास करतो तू? तुझं तुझं टी शर्ट घाल ना.
तर लगेच ध्रुवची कुणकुण सुरू झाली होती. आणि पिठलं रेडी आहे, ऑलमोस्ट सगळं जेवण तयार आहे आणि फक्त भाकऱ्या टाकायच्या बाकी होत्या. तर आता भाकऱ्याही टाकून घेते. भाकऱ्या मी कैन्याच्या लाटून घेते आणि लाटून छान पातळ भाकऱ्या होतात त्याच्या आणि छान पोपडाही येतो आणि खायलाही छान लागतात.
तू अभ्यास कर, चल. खेळतोय ना तो.
आणि हे चटणी बनवली आहे भाकरीबरोबर, छान लागते एकदम. आणि हे ध्रुवचे केक आणि आता कटिंगसाठी रेडी केलं आहे ध्रुवला. चला तर आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Till then tata, bye bye, see you, good night.